धुळे शहरात 2 दिवसांपूर्वीच जीबीएसचा पहिला रुग्ण आढळून आलाय. त्याच्यावर भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहेत. तसेच कुत्र्याच्या हल्ल्यात जखमी झालेल्या 6 वर्षीय चिमुकलीचा देखील हिरे वैद्यकीय महाविद्यालयातच उपचार सुरू असल्यानं धुळ्यातील खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी वैद्यकीय महाविद्यालयामध्ये जाऊन जीबीएस रुग्ण आणि चिमुकलीच्या तब्येतीची विचारपूस केली आहे. तसेच संबंधित डॉक्टरांना या रुग्णांवर योग्य ते उपचार करण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या. यावेळी नागरिकांनी आरोग्याची काळजी घेण्याचं आवाहन खासदारांकडून करण्यात आलंय.
धुळे शहरामध्ये 7 वर्षाची मुलगी हेमांगी राऊत म्हणून, तिला डॉगबाईट झालेला आहे. तिचा उजवा गालाचा लचका पिसाळलेल्या कुत्र्याने त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि ती आपल्या हिरे हॉस्पिटलला या ठिकाणी 3 दिवसापूर्वी ॲडमिट झालेली आहे. सुचरिंग केलेलं आहे. सर्व अँटीरेबीज व्हॅक्सिन्स वगैरे या ठिकाणी दिले गेलेले आहेत आणि 2-3 दिवसानंतर तिच्यावरती प्लॅस्टिक सर्जरी देखील होणार आहे. मी या ठिकाणी पेशंटला बघितलं, व्यवस्थित सगळी ट्रीटमेंट या ठिकाणी डॉक्टरांनी केलेली आहे, करता आहे. आरोग्य अधिकारी महानगरपालिकेचे, त्यांना देखील मी फोन केलेला आहे, कारण धुळ्यामध्ये 2 वेळा मिटिंग आपण घेतलेल्या आहेत आणि हे जे काही पिसाळलेले जे कुत्रे आहेत त्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये प्रमाण वाढलेलं आहे. तर निश्चितपणे अशा लहान मुलांवरती जो काही कुत्र्यांच्या माध्यमातून अटॅक होतो तो थांबला गेला पाहिजे. त्याची खबरदारी महानगरपालिकेने, आरोग्य विभागाने घेतली पाहिजे, अशा सूचना मी या ठिकाणी दिलेल्या आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे जीबीएसचा पहिला रुग्ण धुळे शहरामध्ये या ठिकाणी आढळून आलेला आहे. जावेद शेख त्याचं नाव आहे. चाळीसगाव रोडचा तो पेशंट आहे. तो देखील या ठिकाणी ॲडमिट झालेला आहे 3 ते 4 दिवसापूर्वी आणि त्याच्यावरती संपूर्णपणे जे जे काही औषधं आहेत, ट्रीटमेंट आहेत, ती संपूर्णपणे डॉक्टरांच्या माध्यमातून सुरू झालेली आहे. मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की धुळे जिल्ह्यातल्या आणि शहरातल्या सर्व नागरिकांनी काळजी घेतली पाहिजे.
प्रॉपर जी काही आरोग्याची काळजी म्हणजे केअर आहे ती घेतली पाहिजे. आणि आरोग्य अधिकाऱ्यांना पण मी सांगितलेलं आहे की प्रिव्हेन्शन होण्याच्या दृष्टिकोनातून संपूर्ण खबरदारी धुळे शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये आपण घ्यावी अशी मी सूचना केलेली आहे. हिरे हॉस्पिटलला सर्व डॉक्टर्स त्या ठिकाणी व्यवस्थित काळजी घेत आहेत आणि हा रुग्ण या पूर्णपणे बरा होण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न या ठिकाणी चालू आहे. परंतु अजून या रुग्णांमध्ये वाढ व्हायला नको जीबीएसच्या रुग्णांमध्ये, याची काळजी घ्या.
जीबीएस रुग्णांसाठी हिरे वैद्यकीय महाविद्यालयामध्ये स्वतंत्र कक्ष तयार करण्यात आलाय. तर दिवसेंदिवस मोकाट कुत्र्यांच्या वाढणाऱ्या उच्छादाविरोधात खासदारांनी महापालिकाच्या आरोग्य अधिकाऱ्यांसोबत संपर्क साधत तात्काळ कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याच्या सूचना देखील केल्या. यावेळी खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, डॉक्टर दिनेश बच्छाव, हिरे वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सयाजी भामरे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अजित पाठक यांच्यासह पदाधिकारी, अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.